नमस्कार. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरण, या प्रकरणाला आता बऱ्याच वर्षांनी न्याय मिळालेला आहे. न्याय म्हणजे या प्रकरणातील सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता झालेली आहे. खरं तर सकल हिंदू समाजासाठी या निकालाने आनंददायी वातावरण व्हावं अशी स्थिती आलेली आहे. दोन विषय मला यात मांडायचे आहेत. एक, मी याआधी ATS बदनाम हुआ असा एक विषय केला होता आणि त्यात ATSचं पूर्णतः समर्थन करत ATSच्या मागे खंबीरपणे उभं राहायला पाहिजे असं म्हणालो होतो. मी आताही त्या मतावर ठाम आहे, कारण या बॉम्बस्फोट प्रकरणात ATS, NIA, police यंत्रणा यांनी मिळून जे काही केलं होतं ते यंत्रणांनी नव्हे तर यंत्रणेत घुसवलेल्या अधिकाऱ्यांनी केलेलं होतं. एक दोघा चौघांची अशी तीव्र इच्छा होती, त्यावर सविस्तरपणे आपण बोलूया, कारण पुन्हा यातला काही वेगळा विषय व्हायला नको म्हणून मी पुन्हा एक वेगळा व्हिडिओ या विषयात करणार आहे. काही माणसं असतात ज्यांना हे सगळं घडवून आणायचं असतं. या निकालाने काय झालंय सांगू. या निकालाने एक महत्वाची गोष्ट घडली आहे, ते म्हणजे हिंदू दहशतवाद हा शब्द निर्दोष मुक्त झालाय. हा शब्दच निर्दोष मुक्त झालाय. मुळात दहशतवाद्यांना धर्म नसतो, दहशतवाद्यांना हे नसतं असं म्हणत काही लोकांच्या आतंकी कारवायाकडे डोळेझाक करायची आणि एखाद दुसऱ्या ठिकाणी संधी मिळाली की शांततामय मार्गाने जगणाऱ्या समाजाला, धर्माला अडकवून टाकायचं आणि त्याच एकावरून शीतावरून भाताची परीक्षा सांगत असे असतात असे असतात असं म्हणून सांगायचं. म्हणजे दहशतवाद विषयात भात खराब झालाय पण शीतं चांगली आहेत असं म्हणण्याचा प्रकार, तर हिंदू दहशतवादामध्ये बघा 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 एक शीत खराब झालंय म्हणजे अख्खा भातच खराब आहे असं म्हणण्याचा प्रकार होता. पण या निकालाने, या निकालातील काही महत्वाच्या निष्कर्षाने, नोंदीने हिंदू दहशतवाद हा शब्द आज मुक्त झालाय. मंडळी, न्यायालयानं काय म्हटलंय ते बघा. मुळात या प्रकरणात 40 साक्षीदार फितूर झाल्याची चर्चा होते. फितूर झाल्याची ही साक्षीदारांची फितुरी आहे की वस्तुस्थिती सांगणं आहे? मुळात न्यायालयाने जो निष्कर्ष सांगितलाय ते म्हणजे या साक्षीदारांना रिलायबल धरता येणार नाही, विश्वसनीय समजता येणार नाही. का बरं? कारण तपास यंत्रणांनी, सरकारी यंत्रणांनी, सरकारने दबाव टाकून यांना अभिनव भारत ही संघटना, कर्नल पुरोहित, साध्वी प्रज्ञा सिंग आणि सर्व आरोपी यात सहभागी आहेत हे कोर्टासमोर चार्जशीटमध्ये कबूल करायला सांगितलेलं होतं. पुढे कोर्टासमोर याच 40 साक्षीदारांनी आपण दबावात हे बोललं असल्याचं स्पष्टपणे सांगितलं आणि त्याचा परिणाम झाला, कोर्ट म्हणालं अशा स्वरूपात दबाव टाकला गेला असेल, काही प्रेशर असेल तर त्या साक्षीदारांना विश्वसनीय समजता येत नाही. त्यामुळे साक्षीदार फितूर नाही झाले. साक्ष देताना जो दबाव होता तो त्यांनी झुगारून लावला आणि जगाच्या समोर सांगितला, कोर्टाच्या समोर सांगितला. त्यामुळेच या साक्षीदारांची साक्ष गृहीत धरण्यात आलेली नाही. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे अभिनव भारत या संघटनेचा. अभिनव भारत ही संघटना पैसे गोळा करत होती, होय करत होती. त्यांच्या खात्यावर पैसे जमा होत होते, होय जमा होत होते. एक संघटना पैसे जमा करून आपल्या खात्यावर ठेवते आहे म्हणून त्या संघटनेचे पैसे जमा करणं हे देशविघातक कारवाईसाठी आहेत असं कसं म्हणता येईल? काहीतरी मागमूस लावावा लागेल ना, कुठेतरी अंदाज लावावा लागेल, कुठे काही सापडावं लागेल की यांनी पैसे दहशतवादी कारवायात वापरलेले आहेत. असं कुठेही दिसलेलं नाही, असं कुठेही प्रूव्ह झालेलं नाही की अभिनव भारतच्या संघटनेच्या खात्यावरून गेलेले पैसे हे दहशतवादी कारवाया करणाऱ्यांना पैसे पुरवण्यासाठी पाठवले गेलेले आहेत, असं कुठंही सिद्ध झालेलं नाही. आणि कोर्टाने हाच मुद्दा महत्वाचा समजलेला आहे. अभिनव भारत यात सापडत नाही. 40 साक्षीदार दबावात असल्याच्या गोष्टी स्पष्टपणे कोर्टाच्या समोर कबूल करतात. त्यामुळे UAPA सारखा कायदा, मकोका सारखा कायदा इथे लागूच होत नाही, असा सगळा प्रकार कोर्टाच्या निदर्शनास येतो आणि कोर्ट या सगळ्या आरोपींना निर्दोष मुक्त करतात. म्हणजे मालेगाव बॉम्बस्फोटामध्ये कुणाची तरी गाडी वापरली, ती स्कूटर वापरली की मोटरसायकल वापरली, ती अमक्याच्या नावावर होती, त्यातच स्फोटक होते, अशी जी मिथकं पसरवलेली होती त्या मिथकांचं अक्षरशः धिंडवडे निघालेले आहेत, अक्षरशः धिंडवडे. मी का करतोय हा मुद्दाम व्हिडिओ? काय मिसगायडेड मिसाईल जेव्हा टाकायचा प्रयत्न होतो ना तेव्हा ते दुसरीकडे कुठेतरी उद्ध्वस्त करत जातं. हिंदूंच्या एकूणच स्थितीला, एकूणच मानसिकतेला बदनाम करण्यासाठीचा हा प्रकार होता. अहो, हिंदू असे प्रकार कधीच करत नाही, करणारही नाही. हिंदूंना मी एक सांगतो आणि स्पष्टपणे सांगतो, हा देश धर्मनिरपेक्ष आहे.
तो या देशात हिंदू बहुसंख्य आहे म्हणून. हा देश हिंदू अल्पसंख्याक असता तर धर्मनिरपेक्ष राहिला नसता. जगातल्या सगळ्या देशांचे नकाशे तपासून बघा, नेपाळ हिंदू राष्ट्राचं धर्मनिरपेक्ष राष्ट्र होऊ शकतो कारण तिथे हिंदू बहुसंख्य असतो. ज्या ज्या राष्ट्रात अन्य धर्म बहुसंख्य आहेत त्या राष्ट्रामध्ये ते राष्ट्र त्या धर्माच्या आधारावर चालतं. मग मुस्लिम राष्ट्र आहेत, ख्रिश्चन राष्ट्र आहेत, बौद्ध राष्ट्र आहेत, हिंदू राष्ट्र कुठे नाही आहे. हिंदू सहन करणार आहे, हिंदू सोबत घेऊन जाणार आहे. त्यामुळं हे राष्ट्र धर्मनिरपेक्ष हिंदू बहुसंख्याक असल्यामुळे या राष्ट्रातल्या हिंदूंना आतंकी होण्यासाठी अशा नाटकी कारवाया करण्याची गरज नाहीये. एकत्रित येऊन हुंकार भरला तरी बाकीच्यांचं काय होईल विचार करा. त्यामुळं या असल्या तद्दन फालतू गोष्टींवरती वेळ घालण्यामध्ये दहशतवाद आहे, हे आहे, ते आहे, अशा गोष्टीत वेळ घालण्यात काहीही अर्थ नाही. खरं तर साध्वी प्रज्ञा सिंग, कर्नल पुरोहित यांची मुक्तताच हा हिंदू समाजासाठीचा आनंदाचा विषय आहे आणि तोच आनंद साजरा करावा. आणि संजय राऊतांच्या भाषेत सांगायचं असेल तर पेढे वाटा पेढे म्हणावं असा हा कोर्टाचा निकाल आलेला आहे. या कोर्टाच्या निकालाचं स्वागत करूया. कर्नल पुरोहित, साध्वी प्रज्ञा सिंग सहित सर्व आरोपींचं मनपूर्वक अभिनंदन करूया आणि हिंदू दहशतवादावरचा दहशतवाद नावाचा जो डाग लावण्याचा प्रयत्न झाला होता तो डाग पुसून निघतो आहे, यासाठीही मनोमन खुश होऊया. नमस्कार.